बटाटा भजी बनवत आहे. त्याच्यासाठी मी 2 बटाटे घेतले. ही अशा पातळ काचऱ्या करून घेतल्या, त्याच्या पातळ कापं करून घेतलेली आहे आणि ही पाण्यामध्ये अशी ठेवल्यात, नाही तर काळी पडतील ना म्हणून. त्याच्यासाठी मी बेसन घेतलं आहे आणि बेसनमध्ये मी हळद घालून घेते थोडीशी, थोडंसं ना तांदळाचं पीठ घालून घेते. बेसनमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातलं ना भजी चांगली कुरकुरीत अशी होतात. आणि त्याच्यात थोडासा ओवा घालते. ओवा हातावर कुस्करून घालायचा, म्हणजे त्या तो चांगला तो पूर्ण याला वास त्याचा आणि आपल्या पोटासाठी पण चांगला. नाही बटाटा भाजीने कोण बोलते गॅस वगैरे होतो हे, त्याच्यामुळे ओवा घातला मी. आणि हिंग घालून घेतला आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे पाणी टाकून मिश्रण एकजीव करायचे. एकदम पातळ करायचं नाही हा, घट्टच थोडं ठेवायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण मिश्रण चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते कशा रीतीने असं जरा घट्ट घ्यायचं, पातळ ना मग ते तेलात सोडल्यावर पीठ एका साईडला आणि बटाटा एका साईडला असं होतं, म्हणून तसं नाही, थोडं घट्ट ठेवायचं. म्हणून पाणी घालतानाच थोडं थोडं आपण घालून मिक्स करायचं व्यवस्थित. हे बघा, अशा रीतीने हे आपण मिश्रण तयार करून घ्यायचं बटाट्याच्या भजीसाठी. बघा, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. गॅसवर मी कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. आता त्याच्यात मी भजी सोडत आहे. अशी भजी व्यवस्थित त्या आपल्या पिठामध्ये बुडवून सोडायची आहे. आपली भजी बघा कशी फुलत आहे. पण मी हे पलटी मारून घेते.
आता आपली भजी झाली आहेत, तर मी त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेते. व्यवस्थित तेल ना असं गाळून घ्यायचं. हे कांद्याची भजी मी असे कांदे 4-5 मध्यम आकाराचे घेतले आहेत. आता हे असे चुरायचे आहेत, म्हणजे त्याची एक एक पाकळी अशी व्यवस्थित वेगळी झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे, हिंग घेतला आहे, हळद, तांदळाचं पीठ, धने जरासे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले, मीठ, लिंबू घेतलाय मी, लिंबाचा जरासा रस टाकायचा, त्याच्याने चव बरी येते. आणि मिरची जरा बारीक करून घेतली आहे आणि कोथिंबीर, बेसन, मिरची पावडर आणि तळायसाठी तेल. कांदा मी जरा मळून घेतला आहे, त्याच्यात थोडंसं आपण मीठ घालून घेऊया. आता ते सगळं एकत्र परत मिक्स करूया. आता या मीठ लावण्यामुळे ह्याला पाणी सुटेल जरा कांद्याला, आपल्याला त्याच पाण्या सुटेल त्याच्यामध्येच आपल्याला सगळं घालून मिक्स करायचं आहे, भिजून घ्यायचं. मी सोडा घेतला नाही, सोडा खार, कारण तो मग पोटाला कोणाकोणाला पचत नाही, काय नाही, पोट फुगते वगैरे, त्याच्यामुळे मी सोडा खार भजीमध्ये घालत नाही आहे. अशा प्रकारे आपला कांदा व्यवस्थित मळून झाला आहे आणि त्याला पाणी सुटलंय. आता त्याच्यात टाकूया आपण हिंग, हळद, थोडंसं तांदळाचं पीठ आणि धने बारीक करून घेतलेत ना ते टाकून घेऊया थोडे. थोडी मिरची पावडर आणि बेसन. जास्ती बेसन घालायचं नाही त्या ह्याच्यात. आणि कोथिंबीर आणि मिरची हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हातानेच करायचं आपण, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण ह्याच्यात लिंबू पिळून घेऊया.
आता हे सगळं एकत्र एकजीव करूया. आता आपलं बॅटर तयार आहे भजी काढायसाठी. गॅसवर एक भांडे ठेवले आहे, त्याच्यात तळण्यासाठी तेल घालून घेतले. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅस बारीक करून त्याच्यामध्ये आपली भजी घालून घेऊया. असे मी दुसऱ्या साईडला पलटी मारून घेतले आहे.
तर अशा प्रकारे आपली कांदा भजी तयार आहे खाण्यासाठी. मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. बघा कशी क्रिस्पी अशी झाली आहे, कुरकुरीत. आणि पावसात तर आपल्याला भजी खायला वाटते, तर गरमागरम भजी तर झालीच पाहिजे पावसाळ्यात. तुम्ही पण करून बघा अशी भजी. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही या चॅनलवर नवीन आहोत, सो काही चूक झाली असेल कुठे काही किंवा काही, तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये पण कळवा आणि आम्हाला समजून घ्या. Thank you.